नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील प्रोममध्ये लीला घरी येते. एजे म्हणतो, लीला तू का आलीस? ती म्हणते, एजे प्लीज मला आजींना भेटू द्या. रेवू म्हणते, दुर्गाताईला पण बरं नाही आणि आजी आता कुठे सावरतायत आणि त्यात त्यांनी तुला बघितलं आणि ते अजून हायपर झाल्या तर आपण काय करणार आहोत? एजे म्हणतो, बास रेवती बास, काय बोलतेस तू? लीला म्हणते, बघ रेवू, मला मान्य आहे दुर्गा खूप चिडली माझ्यावर, पण रेवू तिच्याकडं रागाने बघत असते आणि रेवू बोलली म्हटल्यावर कालिंदीला खूप बरं वाटतं, ती स्माईल करून बघत असते. लीला म्हणते, हे बघ, दुर्गाचा राग शांत करण्यासाठी मी काही करायला तयार आहे. एजे म्हणतो, लीला मी बोललो आहे दुर्गाशी, खरंच माझंच चुकलं आणि माझ्या चुकीची शिक्षा तू भोगतेस. मी काही विचार न करता दुर्गाला वचन देऊन बसलो. आता एकीकडे माझं प्रेम आणि एकीकडे माझं कुटुंब, काय करावं माझं तर डोकंच चालत नाही आहे, पण काही झालं तरी नुकसान माझंच आहे. लीला जायला लागते. दुर्गा म्हणते, थांबवा त्यांना. आता सगळे शॉकून बघायला लागतात. दुर्गा म्हणते, एजे फक्त आजींसाठी मी माझा निर्णय तात्पुरता मागे घेते. लीला हात जोडून म्हणते, thank you Durga. हात यायला लागते. दुर्गा म्हणते, माझ्या काही अटी आहे, त्या जर मान्य असतील तर हे आत येऊ शकतात. हे जे विचारतो, काय अटी तुझ्या? लक्ष्मी म्हणते, लीला आईने दुर्गा वहिनींची पाय पकडून माफी मागायची. आता मात्र एजंटला खूप राग येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.